अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर प्रसन्न सोनावणे यांनी पाठवला आहे. मी नाशिकचा राहणारा आहे. हा अनुभव मला काही वर्षांपूर्वी आला होता. आमच्या भागात एक जुनं हॉटेल आहे जे अनेक वर्षांपासून बंद आहे. तिथे लोक भूत असल्याच्या अफवा नेहमीच पसरवत असतात, पण मला तशा गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. माझा मित्र, ज्याला आम्ही बबल्या या टोपण नावाने हाक मारायचो, त्याला अशा गोष्टींबद्दल खूप उत्सुकता होती. त्यानं एकदा मला आणि आमच्या इतर मित्रांना म्हणजे सदा आणि आकाशला बोलावलं आणि म्हणाला, चला त्या हॉटेलला भेट देऊ. बऱ्याच दिवसांपासून ऐकतोय, एकदा जाऊन बघूच काय आहे ते आणि एकदाचा सोक्षमोक्ष लावून टाकू. आम्ही 2 दिवसांनी रात्री तिथं जायचं ठरवलं. त्या दिवशी आम्ही चौघं जमलो. हातात टॉर्च आणि जरा हिंमत करून रात्री बरोबर 11 वाजता त्या जुन्या हॉटेलकडे जायला निघालो. हॉटेलच्या बाहेर पार्किंगसाठी जागा होती. तिथे गाडी लावून आम्ही आत शिरलो. आजूबाजूला सगळीकडे गडद काळोख आणि अस्वस्थ करणारी शांतता पसरली होती. हॉटेलचं बांधकाम खूपच जुनं होतं. बऱ्याच वर्षांपासून हॉटेल बंद पडलं होतं. भिंतींचा रंगही फिका पडला होता. पायाखाली धूळ माती पसरली होती. आम्ही हळूहळू पायऱ्या चढून वर गेलो आणि काउंटरजवळ पोहोचलो. तिथं अचानक मला माझाच आवाज ऐकू आला, बबल्या, सदा मला वाचवा. मी सुन्न झालो. माझ्या आवाजात तो आवाज कुठून आला हे मला उमगत नव्हतं. मित्राने लगेच विचारलं, प्रसन्न, तू बोललास का? मी घाबरत नाही म्हणालो. त्यावर सदा म्हणाला, आकाश, हे काय चाललंय? आकाशनंही गोंधळून नकारार्थी मान हलवली, कारण आमच्यापैकी कोणालाच काहीच कळत नव्हतं की काय चाललंय. ऐकू आलेला आवाज अगदी माझ्यासारखा होता, जणू काही मीच बोलतोय. भास नक्कीच नव्हता, कारण मीच नाही तर चौघांनीही तो आवाज स्पष्ट ऐकला होता.
त्या प्रकाराने आम्ही इतके घाबरलो की पळत पार्किंगच्या दिशेने खाली जायला निघालो. पण जसं पायऱ्या उतरलो तसंच पुन्हा काउंटर समोर आलो. पुन्हा खाली जायचा जिना उतरू लागलो, पण पुन्हा समोर तेच काउंटर. जणू काही आम्ही त्या एका मजल्यावरून बाहेर पडूच शकत नव्हतो. त्या जागेने किंवा त्या जागेत जे काही होतं त्यानं आम्हाला जणू जखडून ठेवलं होतं. आम्ही 8 ते 10 वेळा खालचा जिना धरून धावत राहिलो, पण राहून राहून एकाच ठिकाणी परतत होतो. आम्ही प्रचंड घाबरलो, पण इतकं थकायला झालं होतं की इच्छा नसतानाही मी धाप लागून काही सेकंद थांबलो. पण तोच आवाज पुन्हा आला आणि माझं सर्वांग शहारलं.
बबल्या सदा मला वाचवा.
माझ्या आवाजातला तो कोण आहे या विचाराने डोकं सुन्न झालं होतं. आम्ही ठरवलं की आता जे काही आहे त्याचा सामना करायचा. आम्ही आवाजाचा कानोसा घेत कॉरिडॉरकडे निघालो. त्या दिशेला बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता, पण तरीही तो आवाज कुठून आला हे शोधायला आम्ही आत गेलो. जसजसं आम्ही त्या दिशेला जात होतो तसे तो आवाज पुन्हा येऊ लागला.
बबल्या सदा मला वाचवा.
माझाच आवाज, पण त्या आवाजात एक अनामिक भीती जाणवत होती. जणू मीच अडकलोय, शरीरातला त्राण संपलाय आणि मदतीसाठी माझ्या मित्रांना मी जीवाच्या आकांताने हाका देतोय.
मला वाचवा. बबल्या सदा मला वाचवा.
पण तिथे पोहोचताच आवाज बंद झाला. त्या शांततेनं आमचा जीव अजूनच टांगणीला लागला होता. काही कळते ना कळते तोच एका लहान मुलीचा गाण्याचा आवाज आला.
A B C D E F G H.
त्या आवाजाने आमचं लक्ष पुढे गेलं आणि मित्राच्या हातातली बॅटरीची दिशा नकळत त्या दिशेला वळली. तिथल्या एका कोपऱ्यात एक लहान मुलगी बसली होती. ती अंधाऱ्या कोपऱ्यातून आमच्याकडेच पाहत होती. तिचे डोळे अगदी काळपट दिसत होते. चेहऱ्यावर वेगळंच हसू होतं. आम्ही मागे वळलो आणि पळायचा प्रयत्न केला, पण ती मुलगी पुन्हा समोर दिसली. आता मात्र आमची पावलं जागीच खळली. ती शांतपणे म्हणाली, माझे आई वडील कुठे आहेत?
आम्ही कोणीही बोलण्याचं धाडस केलं नाही. तेव्हा ती रडू लागली आणि रागात ओरडली, तुम्हीच त्यांना मारलत. तिच्या त्या वाक्यानं आम्ही हादरलो. काही कळायच्या आत ती अचानक आमच्या दिशेने धावून आली. आम्ही प्रचंड घाबरून पळत सुटलो. ती आमचा पाठलाग करत होती. तिचा आवाज आता एका मुलीच्या आवाजातून बदलून अतिशय भरडा आणि किळसवाणा झाला होता.
मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही.
आम्ही जिथे मार्ग मिळेल तिथे धावत सुटलो. एक मित्र म्हणाला की फायर एक्झिटचा रस्ता असेल म्हणून तो शोधू लागलो. तेवढ्यात एका वेगळ्या आणि शांत आवाजानं सांगितलं, बाळांनो, फायर एक्झिट किचनच्या बाजूला आहे, लवकर जा, पण मागे वळून पाहू नका. आम्ही ते ऐकून धावत किचनकडे निघालो. सुदैवाने आम्हाला त्या बाजूला फायर एक्झिटचा रस्ता दिसला. तसे आम्ही तिथून बाहेर पडलो. आमची गाडी घेऊन थेट घरी निघून आलो. त्या आवाजानं आम्हाला वाचवलं. मात्र तो आवाज कोणाचा होता आणि त्याने आम्हाला मार्ग दाखवून का वाचवलं याचं उत्तर आम्हाला कधीच मिळालं नाही. त्या हॉटेलमध्ये घडलेलं प्रकरण आम्ही कधीच विसरू शकत नाही. ती लहान मुलगी, तिचे काळपट डोळे, तिचं ते ओरडणं, हे सगळं अजूनही आठवलं की अंगावर काटा येतो. तो अनुभव आम्हाला कायमचं शिकवून गेला की विषाची परीक्षा घ्यायची नसते. काय माहीत तुमच्यासाठी अनोळखी जागी काय वाढून ठेवलंय. या प्रसंगानंतर मात्र आम्हा मित्रांनी त्या हॉटेलच्या वाटेला जायचं सोडलं. आजही ते हॉटेल बंद आहे. तसंच त्याच भयान आणि भकास अवस्थेत. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर पत्याभाऊ चव्हाण यांनी पाठवला आहे. मी सातारा जिल्ह्यातील राहणारा, शिक्षणासाठी पाटणच्या महाविद्यालयात शिकत होतो. कॉलेजमधील मित्रांबरोबर मजा, गप्पा आणि पार्ट्या करणे हे आमच्यासाठी नेहमीच उत्साहाचं कारण असे. एके दिवशी मी, ऋषी, सुमित आणि रोहित आम्ही सगळ्यांनी ठरवलं की रात्रीच्या वेळेस एक छोटीशी पार्टी करायची आणि यावेळेस वेगळ्या ठिकाणी जायचं. ठिकाण ठरलं जे पाटणच्या वर डोंगराळ भागात आहे.
या ठिकाणी रात्रीच्या वेळेस जाणं फारसं सुरक्षित मानलं जात नसे. पार्टीची तयारी झाली. संध्याकाळी सगळं सामान, जेवणासाठी लागणारं साहित्य आणि काही आवश्यक वस्तू घेऊन आम्ही 8 वाजता ठरलेल्या जागेवर पोहोचलो. त्या रात्री अंगाला बोचणारी थंडी पसरली होती. त्यामुळे आमची पार्टी जोरदार होणार यात काही शंका नव्हती. गडद काळोख आणि आसपासची शांतता अंगावर काटा आणणारी होती. आम्ही आपापल्या कामाला लागलो. चिकन स्वच्छ करून बिर्याणी बनवायला घेतली. सुमित बिर्याणी करण्यात गुंतलेला असताना मी, रोहित आणि ऋषीने थोडं जंगलात फिरून यायचं ठरवलं, कारण बिर्याणी व्हायला अजून वेळ लागणार होता. जंगलात गेल्यावर एक वेगळाच अनुभव येत होता. ती घनदाट झाडं, मधूनच ऐकू येणारे विचित्र आवाज अंगावर भीतीची शिरशिरी आणत होते. तरीही मित्रांबरोबर असल्यानं आम्ही निर्भयपणे पुढे चालत होतो. सुमारे तासभर भटकंती केल्यावर आम्ही ठरवलं की आता परत फिरू. परत आल्यावर बिर्याणी तयार झाली होती. ती चविष्ट बिर्याणी खाल्ली, गप्पा मारल्या आणि रात्री उशिरा आणखी काहीतरी करण्याचा विचार करू लागलो. आमच्या एका मित्राला अचानकच शिकार करण्याचा विचार सुचला. कधीतरी जंगलात जाऊन ससे किंवा पक्षी पकडणं हा वेगळाच अनुभव असेल, तो म्हणाला. त्या कल्पनेनं आम्ही सगळेच उत्साही झालो आणि जंगलात जायला निघालो. वेळ माहीत नाही, पण मध्यरात्र उलटून गेली असावी. आम्ही जंगलात आत जाऊ लागलो. सुमारे 1 किलोमीटर चालल्यानंतर अचानक एक ससा दिसला. तो पकडण्यासाठी आम्ही सर्वजण वेगाने त्याच्या मागे धावू लागलो. ससा मात्र फार चपळ निघाला. त्याच्या मागे धावताना आम्ही कित्येक किलोमीटर आत गेलो. त्यात वेळेचंही भान राहिलं नाही. एके क्षणी ससा आमच्या नजरेआड झाला आणि आम्ही सगळे थांबलो. त्याच वेळी आम्हाला जाणवलं की आजूबाजूचं वातावरण खूपच गडद आणि वेगळं वाटतंय. आम्हाला कळून चुकलं की आपण बहुतेक चकव्यात अडकलो आहोत. आमच्यातल्या एका मित्राने हातातल्या टॉर्चचा प्रकाश आजूबाजूला टाकला, पण झाडांच्या सावल्यांमुळे समोरचं काहीच नीट दिसत नव्हतं. आम्ही मागे फिरायला सुरुवात केली, पण वाट काही केल्या सापडेना. अशा अवस्थेत आमचं धैर्य खचू लागलं. त्याच वेळी मागून एक विचित्र आवाज आला.
आम्ही घाबरून मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीही नव्हतं. त्या अंधाऱ्या वातावरणात आवाजाचा स्रोत शोधणं अशक्य होतं. आमच्या मनात भीतीने घर केलं होतं. आम्ही पळत पळत पुढे जात राहिलो. कुठलीही दिशा माहीत नसताना आम्ही फक्त जंगलातून बाहेर पडण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होतो. 2 तासांनी शेवटी आम्हाला एक ओळखीची वाट दिसली. आम्ही जीवाच्या आकांताने त्या वाटेवर धावलो आणि कसेबसे गावाजवळच्या एका घरापर्यंत पोहोचलो. त्या घरातल्या माणसांनी आम्हाला पाणी दिलं, आमची विचारपूस केली, पण आम्ही काहीच सांगू शकलो नाही. घरी परतल्यावर सगळ्यांना ताप भरला होता. आम्ही काही दिवस आजारी पडलो होतो. जंगलात जाणं, निसर्गाचा आनंद घेणं हे चांगलंच, पण निसर्गाच्या अज्ञात शक्तींचा आदर करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कधी कधी मानवाच्या मर्यादा ओळखून सुरक्षित अंतर राखणं हेच शहाणपणाचं ठरतं. अनुभव क्रमांक 3. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अशोक कुरुंद यांनी पाठवला आहे. ही गोष्ट त्या काळातली आहे जेव्हा मी 14 वर्षांचा होतो. उन्हाळ्याची सुट्टी होती आणि सुट्ट्या म्हटलं की मावशीकडे जाणं आलंच. मी मावशीकडे पोहोचल्यानंतर माझे मावस भाऊ विकी आणि करण यांच्यासोबत भरपूर खेळायचो. आम्ही दिवसभर मस्ती करायचो, गप्पा मारायचो आणि आमच्या आजीने सांगितलेल्या गोष्टी ऐकायचो. मावशीचं घर गावात होतं, एका शाळेच्या शेजारी. त्या शाळेच्या मागे मोठा वनविभाग होता, जो अंधार पडायला लागल्यानंतर सामसूम होऊन जायचा. आजी नेहमी त्या जागेबद्दल काही ना काही सांगायची. त्या झाडांमध्ये भूतं असतात किंवा रात्री त्या जंगलातून मोठमोठाले आवाज येतात, असं सगळं, जे ऐकून आम्ही थोडं घाबरायचो, पण तेवढंच कुतूहलही वाटायचं. एके दिवशी दुपारी 4च्या सुमारास आम्ही तिघे भाऊ शाळेच्या मैदानावर क्रिकेट खेळायला गेलो. खेळण्याच्या नादात वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही. सूर्य मावळला होता आणि रात्र झाल्याचं लक्षात आलं. संध्याकाळी मैदानात फारशी वर्दळ नव्हती, म्हणून खेळ आटोपून आम्ही मैदानातच गप्पा मारत बसलो.
तेवढ्यात मला जाणवलं की शाळेमागच्या जंगलात काहीतरी हालचाल होते. मी विकी आणि करणला विचारलं, काही आवाज ऐकू येतोय का तुम्हाला? पण त्यांनी दुर्लक्ष केलं आणि मग अचानक एक विचित्र हसण्याचा आवाज आला, जो ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. मी घाबरून तिथून उठण्याचा प्रयत्न केला, पण माझं शरीर सुन्न झालं. जणू कुठल्याशा अज्ञात शक्तीनं मला पकडून ठेवलं होतं. मी घाबरून ओरडलो, पण आवाज माझ्या घशातून बाहेरच पडला नाही. विकीने माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि माझी अवस्था पाहून त्यानं माझ्या खांद्याला धरून उठवलं. चल लवकर इथून निघूया, तो म्हणाला. करणही आमच्यासोबत पळत सुटला. त्या रात्री मी घरी आलो, पण मन अजूनही घाबरलेलं होतं. सतत वाटत होतं की हे सगळं इतक्यावर थांबणार नाही आणि तसंच घडलं. आईने विचारलं, काय रे, काय झालं, एवढा गप्प का? पण मी काही बोललो नाही. मनातली भीती घेऊन तसाच झोपायचा प्रयत्न केला, पण झोप काही लागली नाही. रात्री 3च्या सुमारास अचानक घराच्या बाहेर दाराची कडी वाजायला लागली. माझ्या कानावर आवाज पडताच मी जागा झालो. त्या आवाजासोबतच पुन्हा तोच हसण्याचा आवाज मला ऐकू येऊ लागला. मी पांघरुणात अंग ओढून घेतलं. मला असं वाटत होतं की तो आवाज मला बाहेर बोलावतोय. जणू काही तो आवाज माझं मन आणि शरीर काबीज करू पाहतोय. देवाचं नाव घेत मी शांत राहण्याचा प्रयत्न केला. 5 ते 10 मिनिटं अशीच गेली, पण तो आवाज थांबायचं नाव घेत नव्हता. तब्बल 1.5-2 तास बाहेर दाराची कडी वाजत होती आणि त्याचसोबत त्या हसण्याचा आवाज संपूर्ण परिसरात घुमत होता. बघता बघता सकाळ झाली. मी रात्रीच्या अनुभवामुळे खूपच घाबरलो होतो. झोपेच्या अभावामुळे मी अशक्त वाटत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मावशीला आणि घरातल्यांना सगळा प्रकार सांगितला की रात्री बाहेर कोणीतरी आलं होतं, कडी वाजवत होतं आणि आवाजही येत होता. त्यावर घरातले सगळे हसले आणि म्हणाले की असं काहीच नाहीये. पण माझ्या मावस भावांना माझ्या चेहऱ्यावरची भीती दिसत होती.
विकी म्हणाला, मी पण ऐकलं होतं, पण मी काही बोललो नाही. त्या घटनेनंतर 2 दिवस मी आजारी पडलो होतो. मी शारीरिकदृष्ट्या अशक्त झालो होतो, पण मानसिक त्रास त्याहूनही जास्त होता. शेवटी आम्ही ठरवलं की त्या भागात पुन्हा कधीच जायचं नाही. तो हसण्याचा आवाज आणि रात्रीचा भयानक अनुभव माझ्या मनात कायमचा कोरला गेलाय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.